वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हळूहळू डोळे उघडलेच चालतील. रेकी कॉल करायची जेव्हा असेल तेव्हा मी रेकी साधकांना सांगेन, तेव्हा तुम्ही रेकी कॉल करायचे, आत्ता नाही. सध्या थोडा एक वेगळा विषय आहे, त्यावरती आपलं कदाचित थोडंसं बोलणं होईल. स्वामींच्याच आदेशावरती जे काही आलं आहे त्याच गोष्टी फक्त इथे डिलिव्हर केल्या जातील. त्यामुळे मी आता इथे प्राजक्ता माध्यम म्हणून असले तरीही माझ्या मुखातून जे काही निघेल ती स्वामींची वाणी आहे. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला आहे, म्हणूनच आपल्याला ते ऐकायचं आहे. जे काही मनात हितगुज चालतील, जे काही प्रश्न असतील ते मनामध्ये सध्या राहून देत, त्याचं कोडं लगेचच उलगडलं जाईल. श्री स्वामी समर्थ. कसं असतं की हल्ली पोस्टमन तसे कमी झालेत, पाहायला मिळत नाहीत, पोस्टमन येत नाहीत दारावर सहसा. पण आपल्याला मात्र पोस्टमनकडनं एक पत्र आलेलं आहे आणि ते पत्र काय आहे ते मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. वाचताना तुम्ही डोळे बंद केले तरी चालेल, तुम्हाला ऐकायचं असेल डोळे उघडे ठेवून पाहायचं असेल तरी तुम्ही ते तुमच्यावरती आहे, म्हणजे तुम्हाला कसं कनेक्ट होता येतं त्या संदर्भात हे लेटर असेल. त्यामुळे मी विशालला सांगते की त्याच्याकडे पत्र आहे जे पोस्टमननी दिलेलं आहे, तर ते आपण वाचून घेऊया. Thank you. Shri Swami Samarth. Swami परिवारासाठी हे पत्र आहे आणि ते देवाचं पत्र आहे बरं का. तर त्यामुळे त्यातलं एकूण एक वाक्य जे काही असेल ते कुठेतरी स्वतःवरती वर्कआउट करा किंवा परिवारातलं कोणी जे कोणी नंतर कदाचित हा कार्यक्रम स्वामींची इच्छा असेल ज्यांच्या कोणाच्या कानापर्यंत पोहोचेल तर त्यांनी सुद्धा या गोष्टीवरती वर्कआउट केलं तरीही आयुष्यातले बरेच अडथळे हे असेच निघून जातील. तर मी जास्त वेळ घेत नाही, पत्र वाचायला घेते, मग पुढचं आपण बोलूच. थोडा वेळ पत्र वाचताना बसते मी. श्री गजानन प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, आई नारायणी प्रसन्न. माझ्या प्रिय बाळाला मनापासून प्रेम. आता प्रिय बाळाला म्हटलं आहे तेव्हाच तुम्हाला समजलंच असेल की पत्र स्वामींकडनं आहे आणि तुम्ही सगळे आज जे आशीर्वाद घेण्यासाठी आहेत त्या बाळांसाठी हे पत्र इथे उपस्थित करते. माझ्या प्रिय बाळाला मनापासून प्रेम. थोडा वेळ आहे का तुला माझ्यासाठी? आणि महत्वाचं अगदी लगेचच सांगतोय की वेळ काढलास जरी तुझ्या बिझी स्केड्यूल मधून, तर तू म्हणतोस मला समोर येऊन असंख्य विचार येतात, तर आत्ताच सांगतो, येऊन देत ते सारे विचार, ते जाण्यासाठीच येतात. जेव्हा तू खास वेळ काढून पूजेसाठी उभा राहतोस तेव्हा सोवळं पाळलं नाहीस आणि सोहळ्यात उभा राहिला नाहीस माझ्यासमोर तरीही चालेल, पण तुझं मन आणि तुझ्या मनाचं सोहळं करण्याचा निष्पाप प्रयत्न मी मात्र करत असतो. अशामध्ये जेव्हा तू आतून मला सांगत असतोस ना की वेळच नाहीये माझ्याकडे पूजा करायला, तेव्हा फक्त एकदा विचार करशील आई किंवा बाप होऊन. जेव्हा मुलं म्हणतात ना की तुझ्यासाठी वेळच नाही, तेव्हा डोळ्यातून अश्रू कमी येतात रे, पण हृदयातून स्त्राव जास्त होतो.
मला माहित आहे रोज नाही वेळ आहे तुझ्याकडे, हे धाकाधाकीचं जीवन आहे, पण आठवड्यातून किमान एक दिवस आणि त्या एक दिवसातला किमान एक तास माझ्यासमोर उभा राहू शकशील? तू ज्या गर्भातून आलास, जे तुझं मूळ तत्व आहे, त्याच्या समोर येऊन तू उभा राहशील? आणि जर त्यात तुला सर्वस्वी बोनसची अपेक्षा असेल तर जेव्हा पूजेसाठी म्हणून तयारी दाखवशील तेव्हा त्या पूजेची तयारी सुद्धा तू स्वतःच करून घेशील आणि माझ्या समोर येऊन उभा राहशील. आता कधी न पूजा केल्याने सराव नाही तुला, तर नको त्या गोष्टी जास्त पाहशील. देवाऱ्यातील देव पाहण्यापेक्षा इथे हे नाही, इथे ते नाही, इथे असंच का, इथे अस्वच्छता का, हे बोलत राहशील, तर तिथे तू शून्य असशील. त्यामुळे पूजा करताना तुझं मन माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठेवशील आणि ओठ तुझे जे आहेत, तुझे ओठ एकमेकांवरती घट्ट बंद करून आतून नाम घेण्याचा फक्त प्रयत्न सुरू ठेवशील. काही वेळ जेव्हा तू माझ्यासमोर उभा असतोस तेव्हा शांतता अनुभवण्यासाठी जी वलय तयार करायची असतात ती मला तुला द्यायची असतात, म्हणून फक्त तेव्हा तुझे ओठ एकमेकांवरती चिकटलेलेच हवेत. असं जर तू करायला लागलास ना तर तुला व्यवस्था आणि पूजा सामुग्री आपोआपच बरोबर भेटेल आणि मन तुझं प्रफुल्लित होईल, ते वेगळंच. आता हे असं का सांगतोय मी? तर बघ बरं, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी कायम पूजा करतच असतं, बरोबर? तुझ्याही घरात कोणतरी पूजा करतच आहे. तू आपला हात जोडतोस आणि वाटेला लागतोस. तर यामध्ये जास्तीचं फळ मला ज्याला द्यायचं असतं तो पूजा करणारा कारक ठरतो. पण तुलाही काहीतरी द्यावं अशी माझी मनापासून इच्छा असतेच की. आता हे सांगून तुला पटणार नाही. आता बघ, प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणीतरी एक मोठी व्यक्ती असतेच जी वयाने वयस्कर आहे. आता आपण म्हणालो की आमच्या घरातले अण्णा किंवा आप्पा जेवले, चला चला बाकीच्यांची पोटं भरली हा, असं होतं का? तर नाही होत, तसं कधीच होणं नाही. म्हणून जर आप्पा आणि अण्णा एकटे जेवून तुमचं पोट भरलं असतं तर घरातल्या एकाने पूजा करून सुद्धा तुम्हाला तेवढेच ब्लेसिंग्स राहिले असते.
ह्यासाठी उपासना हवी, साधना हवी आणि नित्य नियम स्वतःला काहीतरी लावून घ्यायलाच हवा. वेळ नाही हे म्हणणं योग्य नाही. मला आपलं मानत आहेस तर वेळ आपसुकच निघणार आहे. राग राग करून पूजा कधीच करू नकोस. खरं तर नित्य नियमाने थोडा वेळ काहीतरी उपासना करायला घे. मला तुझं सुद्धा पोट भरायचं आहे. काही क्षण उपासना ही करावीच लागते आणि ही एकाची जबाबदारी नाही, ती सर्वांनी पेलायला लागते. पूजेचा कंटाळा किंवा मला वेळ नाही ही संकल्पना मुळात तुला त्रास देणारी आहे. तुला कळत नाही की तुला त्रास का होतोय, कारण तू तत्वाशी एकरूप होत नाहीस. ही संकल्पना जरा खोडून टाक. ज्याप्रमाणे प्रिय गोष्टींसाठी तुला वेळ आपसूक निघतो ना, तसाच स्वतःला माझं मानलंस तर वेळेचं तुझं नियोजन मी करून देतो, पण इच्छा मात्र तुला आत व्हायला हवी. ज्याप्रमाणे सखा, गुरु, वैद्य यांच्याकडे जाताना आपण हात हलवत रिकाम्या हाती जाऊ नये असं म्हणतात, पण तरीही सांगतो, माझ्याकडे येताना रिकाम्या हातापेक्षा मी तुझे मनातले भाव पाहेन रे, ते नेहमी ध्यानात ठेव. आणि तू जेव्हा नामात रमतोस तेव्हा त्या नामामध्ये सुद्धा मीच असतो. काही क्षण का होईना, एक माळ का होईना, पण ती शांततेमध्ये बसून कर. उरकायचं म्हणून उरकू नकोस. आता एक दिवस तुला काही मिळेल ह्या स्वार्थाने जरी माझ्यासमोर पूजा करायला उभा राहिलास तरीही मी आधी ते स्वीकारेन. कारण लक्षात एकच ठेव, मोठा म्हणून तुझी कर्ज मला उतरवायची आहेत. तू फक्त उभं राहण्याची तयारी ठेव. श्री स्वामी समर्थ कृपेने सर्व काही. ताजा कलम म्हणून इथे जे लिहिलं आहे की कुठे तीर्थक्षेत्री जाणार आहेस, तर कारण काय असणार आहे, तर तुला मला भेटायची इच्छा आहे म्हणून तू तीर्थक्षेत्राची वारी करणार आहेस. पण तीर्थक्षेत्र करताना तिथली अस्वच्छता पाहण्यापेक्षा भगवंताची ओढ वाढव. ते उकुरडे कोणी टाकले, ही घाणच का, इथे अस्वच्छता का, हे पाहण्यामध्ये मन घालवण्यापेक्षा तू कोणाच्या दर्शनाला आला आहेस, त्या दर्शनासाठी तू किती भावूक आहेस ते जर का पाहिलंस ना, तर जे उकिरडे फुंकलेले तुला दिसतायत ना, ते तुझं प्रारब्ध आहे, ते तुला दिसणार नाही आणि तुला भगवंताचं छान दर्शन होईल आणि तुझा अंतर्भाव शुद्ध होईल.
शेवटी महाराजांचं खालती एक शब्द आहे वाक्यरूपात, तुझाच आणि तुझ्यात मी भगवंत. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी महाराजांचं हे जे पत्र आहे काहीतरी आपल्याला निरोप देऊन जाते, कारण हल्ली वेळ नाहीये, प्रत्येकाला वेळ नाही, पण ते बोलून चालणार नाहीये, कारण शेवटी तत्व तिथेच मिसळायचं आहे. वेळ नाही ही एक्सक्यूज आहे, त्यामुळे वेळ हा काढावा लागतो, जो तुम्ही आज सगळ्यांनी काढलात. आज रविवारचा महत्वाचा दिवस, सुट्टीचा, घरातल्यांच्या सोबत एकत्र आपण असतो तो दिवस, तेव्हा तुम्ही सगळेजण आज कोणासाठी आलात? माझ्यासाठी नाही आलात. इथे प्राजक्ताला पाहायला कोणीही आलेलं नाहीये. इथे स्वामींच्या परिवाराला एकमेकांना भेटायला आणि स्वामींच्या सोबत हा क्षण प्रत्येकाला पाहायचा आहे, अनुभवायचा आहे. आणि तुम्ही जे काही अनुभव घेतलेत त्या अनुभवाला प्रत्येक जणांना आज इथे साक्षी व्हायचं आहे आणि म्हणून तुम्ही आज इथे आहात. त्यामुळे नेहमीच लक्षात ठेवा की आपण काहीच करत नसतो, जे काही होत असतं ते महाराजांकडून करवलं जातं. आता मग असं तुम्हाला कदाचित एखादा प्रश्न येईल की आपणच काही करत नाही आहोत, मग वाईट गोष्टी काय आहेत, त्या आपण महाराजच करून घेतात का? तर प्रश्न अगदी बरोबर आहे की महाराज वाईट पण गोष्टी करून घेतात. तर कारण काय असतं की प्रारब्ध जेव्हा आहे ते घडतंय, त्यातून सुटका एकेकाची होते आणि कोण कोण त्याच्यामध्ये जसे अडकत जातात. आता जशी सुटका होण्याची काळ येते तेव्हा म्हणजे आता बघा ना, तुम्ही सगळेजण इथे रेकीमध्ये आहात किंवा आता आज नॉन रेकी साधक सुद्धा इथे काही बसलेले आहेत, का आले आहेत? तर काहीतरी विशेष आपल्याला महाराजांनी एक खूण जी दिली आहे, जी आपल्याला स्वतःमध्ये आत्मसात करायची आहे, म्हणून आपण इथे जुळलो आहोत. आज मला सांगा, मला असं नेहमी एक स्वतःला प्रश्न पडायचा की देवळं आहेत, जी देवळं आहेत, देवळाच्या समोर ज्या पेट्या असतात, देवासारखा देव सुद्धा कोणी चोरी करून देतो, आपण पाहिलेलं आहे, आपण न्यूजला ऐकतो, पेट्या चोरतात. का देव थांबू शकत नाही तेव्हा? तो तर मंदिरात बसलाच आहे ना तेव्हा, तो चोरायला देतो की नाही? मूर्ती पण चोरायला देतो.
तो सगळीकडे आहे. तुमचा भाव महत्वाचा आहे. आता चोरायला देतो, मूर्ती चोरली, देवाच्या पेट्याही चोरल्या म्हणा, पण त्याचं कर्म सुरू झालं. देव तुमची परीक्षा पाहत असतो. आज तुम्हाला सुद्धा इथे येताना कोणाला आता मी पोहोचेन की नाही इथपर्यंत तुम्ही अडकले असाल, पण मनात जर का असेल की नाही मला महाराजांना भेटायचंच आहे, आज मला ह्या सुवर्ण क्षणाचं साक्षी बनायचंच आहे, तर तुम्ही इथे येणारच आहात.